हो, नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे. तर माझं मॉर्निंगचं रुटीन आणि एक दोन रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्लीज पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर चला पटकन लागते कामाला. आणि आज ना ब्लॉग खूप उशिरा मी स्टार्ट करते. टायमिंग दाखवते तुम्हाला, ते बघू शकता आत्ता वाजलेले आहेत 9. तर खूप उशिरा आज ब्लॉग स्टार्ट करत आहे. अजून मला स्वयंपाक पण बनवायचा आहे, काम पण राहिलेत घरातली. तर चला पटकन लागते कामाला. चला जाऊयात किचनमध्ये. आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि आरू आहे ना स्कूलला गेला आहे. आरूचा टिफिन वगैरे बनवून दिला, तो गेला. पण आता स्वयंपाक बाकी आहे, तर पटकन आता स्वयंपाक करून घेते. नेहमी कसा लवकर स्वयंपाक होतो, पण आज खूप उशीर झाला आहे असो. आणि आज ना मला ब्लॉग स्टार्ट करायचं होतं, तर कारण गेले 2 दिवस झाला मी एकही ब्लॉग शूट केला नाही. तर मी म्हणलं नको, आज काही जरी झालं तरी मला ब्लॉग सुरू करायचा आहे. त्यामुळेच मग थोडंसं लेट का होईना पण स्टार्ट केला. तर चला आज पूर्ण दिवसभरांचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला आता पटकन लागते कामाला. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि किचन बघू शकता रात्रीच क्लीन वगैरे केलेलं होतं. आरू स्कूलला गेलेला आहे, तर त्याचा टिफिन वगैरे बनवून दिला. आज टिफिनसाठी बनवले होते पोहे. आणि त्यानंतर ना इथे ह्यांनी मार्केटमधून रताळे आणले होते. तर सुरुवातीला ना हे मला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत 2-3 वेळेस, कारण बघा त्याला भरपूर अशी माती वगैरे लागलेली असते त्यामुळे. आणि बॉईल पण करून घ्यायचे आहेत, कारण आयुषच्या पप्पाला खूप आवडतात खायला. तर मी म्हणलं चला स्वयंपाकासोबत हे पण काम करून घेऊयात, लगेच बॉईल करायला ठेवेन आणि त्यानंतर मग स्वयंपाक करायला लागेल, मग दोन्ही काम पण होऊन जातील ना त्यामुळे. आणि इथे भांडे वगैरे लावायचे राहिलेले आहेत. आज खरं सांगू सगळ्या कामाला मला लेट झालं.
तर मला ना
एका ताईची कॉमेंट आली होती आणि ते ताईने मला पहिले पण व्हिडिओ खाली कॉमेंट केली होती की बाळाचं रुटीन शेअर कर. तर खरं सांगू मी ब्लॉग करून ठेवला आहे, पण मला ना अपलोड करायला वेळ मिळते ना एडिट करायला वेळ मिळते, त्यामुळे मग माझे सगळे ते ब्लॉग आहेत ना पेंडिंग आहेत. 2-3 ब्लॉग मी शूट करून ठेवलेत. त्यामधला सर्वात पहिले हा होता, त्यानंतर मग बाळाच्या रुटीनचा होता आणि मग दुसरे होते. तर एक एक करून मी तुमच्यासोबत आता शेअर करेन. 10-12 दिवस झाले एकही ब्लॉग अपलोड केलेला नाही, कारण माझी तब्येत पण बरी नव्हती आणि प्लस बाळ पण खूप तंग करत होतं, त्यामुळे असो. पण आता कंटिन्यू मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन परत. आणि जे काही मला कॉमेंट्स वगैरे येत होत्या परत बाळाचं रुटीन जर ब्लॉग अपलोड कर म्हणून, तर तेही मी लवकरच अपलोड करेन. हे ब्लॉग झाला की तोच आधी ब्लॉग अपलोड करेन, बाकी सगळे नंतर करेन ताई. कारण तुम्ही तुमच्या एवढ्या वेळात वेळ काढून जर मला कॉमेंट करत असतील, माझा व्हिडिओ पाहत असतील, तर ती प्रत्येक ताई माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. असो, तर चला आता इथे आपली सकाळची जी कामं आहेत ना ती चालू झालेली आहेत. आधी मी बनवणार आहेत वांग्याची भाजी, तर त्यासाठी ना रताळे बॉईल करायला टाकलेत आणि इथे आता हे वांगे कट करून घ्यायचेत मला सर्व. तर काल नवरोबाला म्हणलं होतं की भाजीसाठी छोटे छोटे जे वांगे येतात ना बघा, ग्रीन कलरचे असतात, तर ते वाले घेऊन या. आणि त्यांनी हे वाले आणले आणि हे वांगे ना आम्हाला घरात कुणालाच खावंसं वाटत नाही आणि कुणाला आवडतसुद्धा नाहीत. पण आता हे एवढे मोठे आणलेत तर काय करायचं याचं. तर मी म्हणलं आता वेस्ट नाही करू शकत, भाजी वगैरेच बनवूयात. आणि या वांग्याचे ना मला भरीत पण नाही आवडत, तर त्यामुळे मग मी काय केलं, अशा पद्धतीने सर्व कट करून घेतले सुरुवातीला. आणि जेव्हा पण आपण वांगे वगैरे म्हणजे कट वगैरे करतो ना, ते काय करायचं, पाण्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकून ठेवून द्यायचे, त्यामुळे ते काळे पडत नाहीत. तर इथे बघू शकता सर्व वांगे मी कट करून घेतले अशा पद्धतीने. आणि एवढे अर्धा किलो वांगे घेऊन आले ना, नेहमी तरी घेऊन येत नाहीत बरं, थोडेसे घेऊन येतात, कारण वांग्याची भाजी जास्त कोणाला आवडत नाही त्यामुळे. पण आज नवरोबाने एवढे आणले होते तर म्हणलं चला आता ह्याची भाजी तर बनवावंच लागणार आहे. तर त्यासाठी भरपूर असा कांदा मी कट करून घेतला मोठ्या साईजचा. त्यानंतर खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं लसूण देखील घेतलेलं आहे. कढईत तेल टाकलं, त्यानंतर त्यामध्ये लसूण टाकला, थोडंसं खोबरं टाकलं, छान असं तेलामध्ये परतून घेतलं. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचे शेंगदाणे आणि शेंगदाणे तेही छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघू शकता अशा पद्धतीने वाटण तयार करून घ्यायचे आता आपल्याला याचं. तर इथे बघू शकता मस्त असे शेंगदाणे भाजलेले आहेत. त्यानंतर लसूण आणि खोबरं ते देखील छान असं भाजलं आहे. तर आता ह्याचं सगळं मी वाटण बनवून घेणार आहे. तर त्याचबरोबर ना जे कांदा आपण यूज करणार आहोत ना भाजीसाठी, तेही आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकून त्यामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याची प्युरी बनवून घ्यायची. तर इथे बघू शकता झाकण लावून एक 2 मिनिट मी ठेवलं. त्यानंतर तोपर्यंत ना रताळे पण बॉईल झाले होते आणि मग ह्यांना मी ना सगळे म्हणजे खायला देणार आहे. तर ते मी साईडला थंड होण्यासाठी ठेवले. त्यानंतर कांदाही छान परतला होता आणि इथे ना कांदा जरा जास्तच माझ्याच्याने यूज झाला. जर तुम्ही ही भाजी बनवाल ना तर थोडं कमी कांदा यूज करा, त्यामुळे एकदम घट्ट नाही होणार, व्यवस्थित होईल. तर इथे बघू शकता थोडंसं तेल टाकलं परत आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं ना तेलात परतून घ्यायचे, त्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते म्हणून. तर आता भाजीसाठी सुरुवातीला आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरच्या जारमध्ये ना मी कांदा जे आपण थोडासा फ्राय करून घेतला होता ते टाकला आहे. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर, खोबरं आणि लसूण आणि शेंगदाणे सर्व टाकायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आणि याची बारीक प्युरी बनवून घ्यायची आपल्याला. तर इथे बघू शकता. त्यानंतर त्यामध्ये मी थोडासा जिरा देखील टाकलेला आहे. सगळं वाटण बनवून घेतलं. त्यानंतर कढईत तेल टाकलं, जिरे टाकले, जी आपण प्युरी बनवून घेतली होती ती यामध्ये टाकली. त्यानंतर मस्त असं तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं. इथे बघू शकता तुम्ही, थोडंसं मी पाणी यामध्ये ॲड केलं होतं जेणेकरून मसाले करपू नयेत. तर यामध्ये मी घरचा काळा मसाला, चवीनुसार मीठ, हळद, घरचं लाल तिखट आणि कलर येण्यासाठी थोडंसं काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलं होतं. झाकण लावून ठेवलं. मस्त असं मसाल्याला तेल सुटलं ना थोडंसं, त्यानंतर जे वांगे आपण कट करून घेतले होते ते यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत. आणि जर तुम्हाला ही भाजी ना अशीच खायची असेल ना तर तुम्ही अशी देखील खाऊ शकता. फक्त हे वांगे छान असे शिजू द्यायचे आणि त्यानंतर झाली भाजीवरतून कोथिंबीर वगैरे टाकायची. तर मला एकदम ना अशी घट्ट भाजी नको होती, त्यामुळे मग यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकलं आणि शिजायला ठेवली. त्यानंतर लगे हात साईड बाय साईड मी इथं कणक देखील मळून घेत आहे. तर यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं तेल टाकलं आणि छान असं कणिक मळून घेतलं. त्यानंतर ना कणिक मी 10 मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवते. तर तुम्ही ते बघू शकता 10 मिनिट रेस्ट झाल्याच्यानंतर आता मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. साईड बाय साईड आपली भाजी पण बनवून झालेली आहे. तर ना अशा पद्धतीने चपात्या केल्यानं खूप छान फुगतात बघा. तर सुरुवातीला काय करायचं, कणिक अशा पद्धतीने मळून घ्यायचं. त्यानंतर अशी गोल लाटी बनवायची, त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि पीठ अवश्य टाकायचं, कारण त्यामुळे मग छान अशी पोळी फुगल्या जाते. हलक्या हाताने आपल्याला छान अशी पोळी लाटून घ्यायची. ते बघू शकता अशा पद्धतीने. मी ना व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल मी पटपट बनवते, पण मी एकदम म्हणजे हलक्या हाताने बनवून घेते. तर चला आता पटकन सर्व चपात्या वगैरे मी बनवून घेते. आणि ह्यांचा ना कामाला जायचा पण टाईम झाला होता, म्हणून आता आधी ह्यांना जेवायला देते मस्त गरम गरम चपात्या आणि भाजी. इथे बघू शकता मस्तपैकी भाजी झालेली आहे, वरतून कोथिंबीर सोडली आणि आता ह्यांच्यासाठी ताट तयार करते. तर चला आता ह्यांना जेवायला वगैरे देते आणि थोड्या वेळानं बोलते तुमच्यासोबत. मस्त रेडी झालाय है ना. तर माझं थोडंसं बँकेत काम होतं, तर मग मी ते केलं. आणि त्यानंतर ना माझं नवीन एक अकाउंट पण ओपन करायचं होतं, मग ते पण मी केलं. आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी. तर ह्यांना खूप उशीर होत होता, म्हणून मग त्यांनी तिकडूनच कामाला गेले आणि मी आणि शिव नंतर घरी आलो.
तर आल्या अगोदर ना शिव खूप थकून गेला होता, मग तो झोपी गेला लगेच. आणि त्यानंतर आता तुम्ही इथे बघू शकता, बाहेरून आल्याच्या नंतर ना घरामध्ये खूप सारा पसारा पडलेला होता. तर सुरुवातीला जे माझं काम असतं ना स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर, ते म्हणजे हॉलमधलं सगळं आवरून ठेवणं. जे काही ग्लास वाट्या वगैरे मुलं आणून ठेवतात ना ते सगळं व्यवस्थित ठेवणं. आणि शिवनं सकाळी मला म्हणत होता की मला गाडी खेळायची, त्यामुळे मग वरतून ती गाडी त्याला खाली आणून दिली मी. तर तो मस्तपैकी खेळत बसला होता आणि मला म्हणजे तंग तंग पण करत नव्हता, शांत खेळत होता. तर मग त्यामुळे मग ही गाडी मी खालीच आणून ठेवली. मी असू दे, खाली राहिली तर तो खेळेल पण, कारण वरती जास्त दिवसभर मुलं जात नाही ना त्यामुळे. आणि बघा हा जो टायमिंग आहे ना, तर आता वाजलेले आहे 10:30 ते 11. तर या अर्ध्या तासामध्ये मी काय करते, सुरुवातीला जे काही घरामध्ये हॉलमध्ये पसारा पडलेला असतो ना, म्हणजे ग्लास वाट्या, मुलांची खेळणी असू, घरात चार्जर असेच लोंबलेले असतात, सगळा पसारा अस्तव्यस्त असतो, तर ते सुरुवातीला मी आवरून ठेवते, जागच्या जागी ठेवते आणि त्यानंतर डस्टिंग वगैरे करत असते. आणि असं नाही बरं का की खाली सगळा पसारा पडतो, वरच्या रूममध्ये पण बेडरूममध्ये तसंच असतं. काय पाणी पिण्यासाठी जे बॉटल किंवा मग ग्लास म्हणा ते तिथंच असतं. मग ते सगळं आवरायचं, ठेवायचं किचनमध्ये आणून. आणि इथे बघू शकता पिल्लू ना या कार्डबोर्डवर रेषा वळत बसला होता, मी अभ्यास करतोय म्हणून. तर मी म्हणलं असं थोडंसं त्याला खेळू द्यावं, त्यामुळे मग पेन्सिल वगैरे पकडायची पण त्याला सवय लागेल ना, त्यामुळे मग मी त्याला घेऊ देते. तर इथे बघू शकता सर्व आवरून घेतलं घर. त्यानंतर हा जो TV खालचा टेबल आहे ना, हा दररोज मला पुसून घ्यावा लागतो, कारण माहिती नाही दररोज जरी पुसला ना तरी देखील यावर तेवढीच धूळ दिसते. असं सुरुवातीला हे सगळं काम करून घेते. त्यानंतर स्विच बोर्ड पण थोडंसं घाण वाटत होता, मग लगे हातनी ते पण पुसून घेतलं. आणि जेव्हा पण तुम्ही स्विच बोर्ड क्लीन करताना बघा त्यावेळेस पाणी कधीच लावत जाऊ नका, नॉर्मल थोडंसं कपड्याने पुसून घेत जा, व्यवस्थित निघतो. आणि जरी खूप घाण झाला असेल आणि निघत नसेल ना तर काय करायचं, जी टूथपेस्ट असते ना बघा आपली, ती थोडीशी घ्यायची, त्याला लावायचं आणि जो टूथब्रश असतो ना बघा त्यांना थोडंसं क्लीन करून घ्यायचं आणि नंतर कपड्याने पुसून घ्यायचं. त्यामुळे ना तो बोर्ड व्यवस्थित क्लीन होऊन जाईल. किती जरी घाण असला ना तरीसुद्धा फक्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण त्यामध्ये इलेक्ट्रिसिटी असते त्यामुळे. तर इथे बघू शकता मुलं दिवसभर या सोफ्यावर बसतात वगैरे, त्यामुळे मग सोफा पण तेवढाच घाण होतो. तर बऱ्याच वेळेस त्यावर भरपूर असा कचरा वगैरे असतो, तर त्यामुळे काय करते सकाळी ना अशा पद्धतीने कपडा मारून घेते त्यावर, त्यामुळे त्यावर जे काही छोटे छोटे पार्टिकल्स वगैरे असतात ते सगळे निघून जातात. आणि जे सोफ्याचं कवर आहे ना ते दर 2 दिवसाला मी क्लीन करते, कारण माझ्या घरी लहान मुलं आहेत आणि त्यामुळे काय होतं आयुष आणि शिव दोघंही घाण हात वगैरे लावतात आणि ते लगेच घाण पण होतं आणि ते दिसतं, त्यामुळे मग खूप घाण वाटतं. त्यामुळे मग दर 2 दिवसाला मी धुवून घेत असते.
तर आता इथे बघू शकता सगळं घरातलं माझं आवरून झालं. त्यानंतर झाडू वगैरे मारून घेतला. त्यानंतर आता घर पुसून घेत आहे. आणि माहिती आहे आज पिल्लू खूप वेळ झाला झोपलाय, म्हणजे 1 तास तरी झाला आहे पिल्लू शांतपणे झोपलाय. आता वाजलेले आहेत 11:30. आज कामाला देखील उशीर झालेला आहे कारण उठले उशिरा. बघा असंच होतं, जेव्हा आपण लवकर उठतो ना त्यावेळेस आपली सगळी कामं टाईमशीर होतात आणि जेव्हा आपल्याला लेट होतं ना त्यावेळेस कामं पण लेट होतात आणि लेट काम झालं म्हटलं मग आपल्याला स्वतःसाठी पण वेळ मिळत नाही. तर आता इथे बघू शकता सगळं माझं घरातलं आवरून झाले. छान असं फरशी वगैरे मी पुसून घेतलेली आहे.
पिल्लूसाठी ना चपाती आणि डाळ, ही मुगाची डाळ आहे बघा, फक्त लसूण आणि मोहरी टाकून बनवलेली, तर ती आणि सोबतच चपातीचे असे तुकडे करून दिलेत. तर काय होतं, असं दिलं ना शिव खूप आवडीनं खातं, एक एक म्हणजे असं लावून लावून डाळीला. तर चला आता मी त्याला TV लावून देते, म्हणजे शिव शांतपणे जेवण करत बसेल. डान्स कर. हे बघा, हे बघतो त्याच्या आवडीचं आणि मग जेवण करतो. पिल्लू इकडे बघ, डान्स करून दाखव चिकी चाचा, चिकी चाचा बुम बुम. हे बघा डान्स बघा पिल्लूचा डान्स. <laughs> शिवा, शिव मी जेव घालू नाही? ठीक आहे, बाय कर ना मम्माला, मम्मा किचन मध्ये जाते, बाय. तर शिवाला मी म्हणलं की मी जेवू घालते तुला, पण तो अजिबात ऐकत नाहीये. केलं हे इथं कुणी असं ओढलं, कुणी घाण कुणी केलं, काय केलं तू ते? अभ्यास केला? अभ्यास अभ्यास असा कोण करते भिंतीवर? भिंतीवर कोण अभ्यास करते? अभ्यास भिंतीवर कोण करते? आवाज करू बर. हो हो केलं. आणि अजून कुठे अभ्यास केला? हा हा हा, हे बघा माझ्या पिल्ल्याची करामत. हे बघा सगळ्या भिंतीने रेषा ओढल्यात सगळ्या, आणि सोफ्यावर सुद्धा. हे कोणी केलं? हे कोणी केलं? तुला कोणी विचारलं ना तू हे काय केलं, भिंतीला रेघा वगैरे ओढल्या, ओढू नको, तर मग काय म्हणतो, मी अभ्यास केला म्हणतो. आयुषचं बघून आरू म्हणतो ना मी अभ्यास करायलो वगैरे, तर त्याचं ऐकून काय बोलतो की मी पण अभ्यास करायलो, भिंतीवर रेघा ओढणं चालू आहे, सोफ्यावर रेघा ओढणं चालू आहे. जेव्हा की मी त्याला वही आणि पेन सगळं देते, म्हणजे स्केच पेन सुद्धा मी त्याच्यासाठी आणले की बाबा खेळेल, ड्रॉइंग करेल थोडीशी काहीतरी, पण तो वहीवर नाही करत आहे आणि ड्रॉइंगच्या वहीवर पण करत नाही आहे, साध्या वहीवर पण करत नाही. एक तर भिंत पकडली आहे ड्रॉइंग करायला, नाही तर मग सोफा. असो, चला आता पटकन किचनमधलं आवरून घेते, कारण आरूला स्कूलमधनं आणायला पण मला जायचे. चला पटकन लागते कामाला.
<laughs> काय नखरे. भाजी आवडली? आवडली, ठीक आहे. काय जरी खायला बनवलं ना त्याला फक्त एकच भाजी आवडते, ती म्हणजे मुगाची डाळ. लसूण वगैरे टाकून आपण बनवतो ना, तशी मुगाची डाळ त्याची खूप फेवरेट आहे. मी त्याला रोज जरी बनवून दिली ना तरी देखील तो कंटाळत नाही. पण थोडंसं आदलून बदलून देण्याचा प्रयत्न करते, जसं की कधी पनीरची भाजी एकदम खूप कमी प्रमाणात मसाला टाकून बनवते, नाही तर मग मुगाची डाळ, कारण डाळी दुळी पण खूप आवश्यक आहेत, कारण त्याच्यात प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं ना, त्यामुळे मग डाळी वगैरे त्याला खाऊ घालायची मी सवय लावली. तर चला आता शिव जेवण करत आहे. आता किचनमध्ये खूप सारे भांडे पडले ते बघा, किचनमधला पसारा. आणि एका ताईने ना मला कमेंट केली होती की शिवचं रुटीन शेअर कर, शिवला काय खाऊ घालते वगैरे शेअर कर. तर ते पण मी शेअर करणारच आहे तुमच्यासोबत, पण थोडंसं मला वेळ द्या, कारण सध्याचं माझं रुटीन एवढं बिझी झालं आहे ना की सकाळ कधी होते आणि संध्याकाळ कधी होते हे पण कळत नाही आहे. आणि परत एक व्हिडिओ मला एडिट करायला 2-3 दिवस एरवीच लागतात, कारण दररोजचे 2 तास 2 तास असं करून मी एक व्हिडिओ एडिट करते, अपलोड करते, त्यामुळे मग थोडासा वेळ लागतोय, थोडंसं समजून घ्या ताईंनो. आणि <laughs> चला आता पटकन किचनमधलं आवरून घेते. किचनमध्ये इथे बघू शकता भरपूर पसारा पडला आहे आणि असाच पसारा ठेवून ना मग मी बाहेर जाऊन आले, कारण माझं थोडंसं काम होतं. कामानिमित्त थोडंसं बाहेर गेले यांच्यासोबत, तर ते काम पण झालं माझं. आणि असो, तर आता ते काम पण झालंय आणि आता घरी आले, घरातलं सगळं आवरायचंय. तर चला आता पटकन सगळं आवरून घेते, त्यानंतर मग आरूला स्कूलमधून आणायला जायचे. चला पटकन लागते कामाला.
तर आता बघू शकता किचनमध्ये भरपूर अशी भांडे वगैरे पडलेली होती. तर सुरुवातीला ना सगळी भांडी मी लावून घेतली थोडी थोडी करून. आणि जेव्हा पण मी भांडी वगैरे लावते ना त्यावेळेस काय करते, नेहमी भांडे पुसून लावते, कारण बघा जर ओले भांडे आपण ट्रॉलीमध्ये लावले ना तर मग ट्रॉल्या देखील खराब होतात आणि त्यांना गंज लागतो. त्यामुळे काय करायचं, नेहमी भांडे पुसून लावायचे किंवा मग भांडे अशा ठिकाणी ठेवायचे जेणेकरून ते लगेच वाळतील. आता आमचं तर घर पूर्ण पॅक आहे, त्यामुळे मग हवा एवढी जास्त काही लागत नाही, खिडकीतून थोडीफार हवा येते, त्यामुळेच मग भांडे वगैरे थोडेसे सुकून जातात. पण तरी देखील ना थोडेसे पाणी वगैरे त्यामध्ये राहतं, त्यामुळे मग कपड्याने अशा पद्धतीने पुसून घेते आणि नंतर सगळी भांडे वगैरे लावून घेते ट्रॉलीमध्ये. तर बरेच दिवस झाले ना मला तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करायची होती आणि फायनली तो आता दिवस आला की मी तुमच्यासोबत शेअर करू. तर इथे बघू शकता आपण नवीन जागा घेतलेली आहे आमच्या अगदी घराच्या समोरच. तर जे फाउंडेशन टाकलेलं आहे ना ती आमच्या शेजाऱ्यांची आहे आणि जी मोकळी जागा आहे ना ती आपली आहे, म्हणजे ज्याच्यावर माती वगैरे आहे ना ती. आणि तिथं आम्ही लवकरच खूप मस्त मोठं घर बांधणार आहोत. फक्त थोडंसं वेळ लागणार आहे, पण हो छान असं घर बांधणार आहोत. आणि घराचं जे बांधकाम आहे ते पण चालू झालेलं आहे आणि त्याच कारणामुळे मला ब्लॉग वगैरे बनवता येत नाही आहेत ताईंनो. तर बघा ह्यांनी तर कामाला जातात, पण थोडंसं आपल्याला पण बांधकाम वगैरे होत आहे, त्यामुळे लक्ष द्यावं लागतं आणि चहा पाणी करावं लागतं सगळ्यांना, त्यामुळे मग ब्लॉग वगैरे करायला वेळ मिळत नाही आहे. पण असो, फायनली छान काहीतरी गोष्टी आयुष्यात घडत आहेत.
बरेच दिवस झालं ती जागा घेऊन ठेवलेली होती, माझ्या बहिणीची होती ती जागा आणि आत्ता म्हणजे आम्ही तिच्याकडून विकत घेतलेली आहे. तर बरेच दिवस झाली. तुम्हाला हेच मला सांगायचं होतं, पण असं वाटत होतं की सांगू की नको, पण मी म्हणलं ठीक आहे, आपली यूट्यूब फॅमिली आहे, तुमच्यासोबत मी माझं सगळं सुखदुःख जे काही असेल ते शेअर करते. ते म्हणल्यावर हे पण शेअर करायलाच पाहिजे नाही का. आणि आपल्या घराचं जे बांधकाम आहे ना ताईंनो, ते पण चालू झालेलं आहे. भूमिपूजन वगैरे सगळं मी शूट केलं आहे ब्लॉग, पण आता कधी अपलोड करणं होतं ते काही सांगू शकत नाही, कारण जसं मला वेळ मिळेल ना तसं मी एक एक व्हिडिओ बनवून टाकत जाईन. आणि कसं बांधकाम करणार आहोत, किती रूम काढणार आहोत ते सगळं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगत जाईल. जास्त आम्ही गडबड करणार नाही आहेत बांधकाम करताना, कारण ऑलरेडी आम्हाला मस्त म्हणजे घर वगैरे आहे, आम्ही राहतो आणि आमच्या घराच्या समोरच करणार आहोत. त्यामुळे मग दमाने जरी काम केलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर चला, हेच तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. आणि जे मी होम टूरचा ब्लॉग तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केला होता, त्या ब्लॉगच्या खाली मला खूप सारे कमेंट्स आल्या होत्या. तर खूप छान छान कमेंट्स देखील आल्या होत्या, तर त्यांची मी खरंच खूप मनापासून आभारी आहे. आणि ज्यांनी मला अशा कमेंट्स केल्या होत्या ना की एवढ्या पैशामध्ये अजून भारी घर बांधता आलं असतं आणि म्हणजे व्यवस्थित बांधलेलं नाही आहे, असं भरपूर अशा आल्या. ठीक आहे, त्यांची पण मी आभारी आहे, कारण तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून व्हिडिओ बघता, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. असो, चांगलं वाईट जे काही तुम्ही सांगता ते मी म्हणजे घेते, म्हणजे त्याच्याकडून काहीतरी काही ना काही शिकते, कारण तुम्ही पण चांगल्यासाठीच सांगता असं माझं म्हणणं असतं. असो, तर लवकरच आपलं तिथं छान असं घर बांधलं जाणार आहे आणि ते आम्ही खूप छान पद्धतीने बांधणार आहोत, जसं आम्हाला पाहिजे. मस्त मोठा बंगला तर नाही पण विला टाईप होईल आपलं घर. तर बघूयात आता काय होतं काय नाही. आणि जे काही बांधकामाचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. भूमिपूजन झालेलं आहे, बांधकामाला सुरुवात झालेली आहे, व्हिडिओ पण शूट केलेला आहे, पण अपलोड कधी होईल सांगता येत नाही ताईंनो, कारण वेळ मिळत नाही आहे. ह्यांनी कामाला जातात आणि त्यानंतर मग थोडंसं तिकडं बांधकामाकडं पण लक्ष द्यावं लागतं, चहा पाणी वगैरे त्या लोकांना सारखी करावी लागते, त्यामुळे मग सगळं मॅनेज करणं होत नाही आहे. बाळाला सांभाळणं प्लस घरातलं काम करणं, आयुषला कधी कधी स्कूलमधनं आणावं लागतं, खूप साऱ्या अशा गोष्टी लहान मोठ्या, तर त्यामुळे मग यूट्यूबकडे दुर्लक्ष झालं आहे असो. पण लवकरच माझे ब्लॉग पण आता कंटिन्यू येतील आणि बांधकामाची जे काही अपडेट आहे ते पण मी तुम्हाला देत जाईन. तर त्यामुळे मग मी खूप खुश आहे. आणि तुम्हाला कसं वाटले म्हणजे हे ऐकून मला ते पण कमेंट करून सांगा. लवकरच आपलं आता मस्तपैकी आणि छान असं बांधकाम वगैरे होईल. फक्त ना मला एक म्हणजे तुम्ही ॲडवाईस द्या, कारण जे बघा जे आता छत वगैरे पडतो ना बघा, टेरेस वगैरे, तर त्यावेळेस कशा पद्धतीने पूजा वगैरे करतात त्याची मला काही आयडिया नाही आहे. तर प्लीज मला कॉमेंट्समध्ये तेवढं सांगा की छत वगैरे पडताना कशा पद्धतीने पूजा वगैरे केली पाहिजे ते. तर ना कॉमेंट करून मला नक्की थोडीशी त्या म्हणजे कशी पूजा वगैरे केली पाहिजे आपण टेरेस वगैरे पडताना त्याची थोडीशी माहिती नक्की द्या कॉमेंट्समध्ये. आणि खरं सांगू, हे सगळं होतं आहे ते म्हणजे महादेवाच्या आशीर्वादानं, स्वामींच्या आशीर्वादानं आणि साईबाबांच्या आशीर्वादानं. पहिल्यापासून बघा मी सर्वात जास्त मानते ते म्हणजे साईबाबाला, त्यानंतर महादेवाला आणि मग स्वामींना देखील. आणि कुठेतरी ना ते नेहमी पाठीशी असतात, त्यामुळेच मग आपली प्रगती होते, आपल्या आयुष्यात सर्व चांगलं वाईट जे काही होतं ते सगळं त्यांच्या आशीर्वादानं होतं असं माझं मानणं आहे. तर फक्त एवढंच म्हणणं आहे की सगळं व्यवस्थित व्हावं आणि देवानं अशीच साथ द्यावी. तर तुमच्याही सर्व इच्छा मनोकामना सगळं देव पूर्ण करो, साईबाबा, स्वामी महाराज आणि महादेव पूर्ण करो, हीच त्यांच्या चरणी माझी प्रार्थना आहे. आणि आम्ही जिथे राहतो ना, हे घर आमच्यासाठी जेव्हापासून आम्ही इथे राहायला आलो ना तेव्हापासून खूप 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 लकी आहे. कारण जेव्हा मी या घरी आले ना त्यानंतरच माझं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं, त्यानंतरच म्हणजे अजून खूप सारे असे बदल आहेत जे झाले आणि ह्यांचं पण काम वगैरे खूप छान चालायला लागलं. तर बघा, वास्तू आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची ठरते, ती चांगली असणं खूप आवश्यक असते, त्यामुळे आपली प्रगती होते. आणि किंवा मग व्यवस्थित नसेल तर बरेच जण मला म्हणत होते की तुझ्या जे घराचा दरवाजा आहे ते दक्षिणेकडे तोंड करून आहे, त्यामुळे घरात दोष निर्माण होतो, सीड्या व्यवस्थित बांधलेल्या नाही आहेत. तरी देखील बघा या वास्तूनं आम्हाला खूप काही दिलं आहे, खूप काही चांगल्या वाईट ज्या आठवणी आहेत त्या आमच्या या घराशी आहेत. आणि खरं सांगू, या घराने खूप आम्हाला साथ दिली म्हणता येईल. तर हे सगळं आहे आणि ह्या घराशी माझ्या खूप भावना जोडलेल्या आहेत. म्हणजे हे घर माझ्यासाठी हमेशासाठी खूप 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 लक्की आहे आणि खूप लक्की पण असणार आहे. तर बघू, हे घर आम्ही विकणार नाही आहेत, आपण रेंटवर नक्कीच देऊ जेव्हा आम्ही तिकडे राहायला जाऊ नवीन घरामध्ये. बघू आता घर बांधायचं म्हणलं की लगेच 2-3 महिन्यात होतं असं नाही होत, कमीत कमी एक वर्ष तरी लागेलच सगळं बांधकाम वगैरे व्हायला, कारण तिथं काही गडबड केली जाणार नाही आहे. व्यवस्थित सर्व बांधकाम केलं जाईल, वास्तूनुसार केलं जाईल. तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर बस एवढंच सांगायचं होतं. आणि कसं वाटलं तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर केलं, काही ॲडवाईस असेल तर नक्की मला सांगू शकता कॉमेंट्समध्ये. तर इथे बघू शकता तुम्हाला बोलत बोलत माझं सगळं काम पण झालेलं आहे. किचनचे सगळे भांडे वगैरे मी घासून घेतली, त्यानंतर जे गॅस स्टव आहे ना ते पण व्यवस्थित क्लीन केला. आणि अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. जेव्हा आम्ही मुंबईत आलो ना, जेव्हा माझं लग्न झालं त्यावेळेस जेव्हा मी इकडे आले त्यावेळेस आम्ही 1 RK घरात राहत होतो, जे की दिव्याला होतं आणि अजून देखील आहे, रेंटवर दिलेलं आहे आम्ही बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला.
तर ते घर पण खूप छान होतं. त्या घरात पण 2-3 वर्ष आम्ही काढले. त्यानंतर इकडे आलो आणि तिथूनच आम्ही शून्यातून सुरुवात केली होती. जेव्हा इकडे राहायला आलो त्यावेळेस काहीसुद्धा नव्हतं, ना गॅस स्टोव होता, ना भांडे होते, ना रॅक होतं, ना फ्रीज होतं, ना वॉशिंग मशीन होती, काहीसुद्धा नव्हतं. इवन TVसुद्धा नव्हती. ते सगळं एक एक वस्तू आम्ही घेतल्या. ते म्हणतात ना बघा, शून्यातून निर्माण केलं सगळं, तर तसंच आहे. माझा नवरा खूप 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 मेहनत घेतो आणि त्यामुळेच मग हे सगळं शक्य होतं. आणि त्यामुळे मग माझाही हा थोडासा प्रयत्न असतो की माझ्यामुळे जर त्यांना थोडीशी मदत होईल तर मी नक्कीच करायचा प्रयत्न करते. आणि बस एवढंच तुमच्यासोबत बोलायचं होतं. आज एकदम मनमोकळं मी तुमच्यासोबत बोललेली आहे. तर इथे बघू शकता घरातले सगळं आवरून झालं. टायमिंग दाखवते. तर आता 1:15 झालेला आहे. तर आता 1:15 झाला आहे आणि मला जायचं आहे आरूच्या स्कूलमध्ये आरूला घेऊन येण्यासाठी, कारण आज ना ॲटोवाले काका येणार नाही आहेत त्याचे. तर पटकन मी निघते आणि घेऊन येते आरूला. पिल्लू कुठे तू, कुठे? <laughs> इकडं बघा, इथं लपून बसला ना. भू जायचं कुठं जायचं सांग एकदा, कुठं जायचं? हे बघा <laughs> पिल्लू कसं ओढायला लागलंय. तर चला आता पटकन मी आरूला स्कूलमधनं घेऊन येते. चला जाऊयात. चलो, कुठे चालला? हो चालला. कुठे चालला तू? दादाला आणायला? दादाला आणायला चालला. तर जेव्हा पण मला ना म्हणजे आरूला स्कूलमधनं आणण्यासाठी जायचं असतं ना, त्यावेळेस मी इकडल्या साईडनं जाते, कारण बघा पलीकडच्या साईडनं खूप सारे वाहनं वगैरे येत राहतात आणि धूळ पण खूप उडते, त्यामुळे मग इकडून जायला बरं पडतं. खूप छान रोड हे केलेला आहे साईडला, गार्डन वगैरे, ते छान वाटतं नाही का. तर चला जाते आता. दादा का नाही चालला दादा? आता आलोत आम्ही आरूच्या स्कूलच्या जवळ, हो ना. आणि इतकं छान वेदर आहे ना, खूप मस्त वाटते. पाऊस पण नाही आहे, एकदम क्लाउडी वेदर आहे, हो ना. बघ कसं नाटकं करते आरू. आला स्कूलमधून, इकडं बघ. तर आता आम्ही जात आहोत घरी. घरी चालला. दादाला आणलं का? आणलं. चालला तू आम्ही. आणि आल्या आल्या आयुष बघा कुरकुरे खायला, हो ना. तर आता जस्ट आम्ही घरी आलो आणि आल्याबरोबर आरू बघा कुरकुरे खात बसलाय. आणि मी ना येता येता पार्लरमध्ये पण गेलते, कारण मला आयब्रो वगैरे करायचं होतं. बरेच दिवस झालं आयब्रो नव्हते केल्या मी, 2-3 महिने झाले. आणि 2-3 महिन्याच्या नंतर आता मी आयब्रो केल्या. आता माझं पण घरातलं सर्व काम वगैरे झालं, मुलाला घेऊन आले आणि आता टायमिंग दाखवते तुम्हाला. तर इथे बघू शकता 2 वाजायले, 1:45 झालेत है ना. <laughs> तर
चला, आता असं होतं आजचं आपलं रुटीन. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye. <laughs> सगळे बाय म्हणायला लागले.